sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.
आयुष्मान व वय वंदना कार्ड हे दोन्ही कार्ड प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत देण्यात येते. कार्ड काढण्यासाठी कुठलेही पैसे घेण्यात येत नाही, हे पूर्णपणे मोफत आहे. तसेच अधिकृत केलेल्या दवाखान्यामध्ये मोफत उपचार करण्यात येतो. यामध्ये पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड पात्र लाभार्थींना मोफत उपचारासाठी शासनाने नियुक्त केलेल्या दवाखान्यामध्ये मोफत उपचार मिळणार असल्याची माहिती महात्मा जन आरोग्य योजना तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे अहिल्यानगर जिल्हा समन्वयक डॉक्टर अतुल गुंजाळ यांनी सांगितले.
ही आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा जन आरोग्य योजना ही आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब अण्णासाहेब चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रभावीपणे चालू आहे. या अंगीकृत हॉस्पिटलमध्ये ही योजना प्रभावीपणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू आहे. याचा फायदाही खूप मोठ्या संख्येने सगळेजण घेत आहेत. योजनेमध्ये 1356 आजारांची आजार समाविष्ट झालेले असून यामध्ये हृदयरोग, किडनी, मूत्रविकार, तसेच हाडं फ्रॅक्चर असे अनेक इत्यादी आजारांची लिस्ट आपल्या अंगीकृत रुग्णालयांमध्ये आहे.
संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द येथे महात्मा जन आरोग्य योजना तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे आयुष्मान व वयवंदना कार्ड लाभार्थीचा मेळावा संपन्न झाला. त्याप्रसंगी डॉक्टर अतुल गुंजाळ बोलत होते. ते पुढे म्हणाले की आयुष्मान भारत वयवंदना कार्ड फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. यामध्ये 70 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. त्यांची आर्थिक स्थिती काहीही असो, यामध्ये तालुक्यातील तसेच जिल्ह्यामधील शासनाने नेमून दिलेल्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार केला जाणार आहे.
तर आयुष्मान कार्डमध्ये आपल्या पूर्ण परिवाराला 5 लाखाचा लाभ भेटतो आणि वयवंदना कार्ड हे एक असं कार्ड आहे ज्यामध्ये 70 वर्षाच्या पुढच्या व्यक्तीसाठी, म्हणजे जे काही त्यांच्यासाठी 5 लाखाचा एक वेगळा आणखीन एक लाभ आहे.
आश्वी खुर्द गावामध्ये आज जो हा काही आयुष्यमान भारत या योजनेचा जो कॅम्प आलेला आहे, या योजनेचा कॅम्प आपल्या आश्वी खुर्द ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आले आहे. तरी सर्व नागरिकांनी या योजनेचा जे काही कार्ड आहे आयुष्यमान भारत आणि वयवंदना या दोन योजना शासनाने चालू केलेल्या आहेत, याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
यावेळी महात्मा जन आरोग्य योजना तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे अहिल्यानगर जिल्हा समन्वयक डॉक्टर अतुल गुंजा, डॉक्टर प्रियंका गोडगे, ग्रामविकास अधिकारी प्रवीण इल्ले, सरपंच अलका गायकवाड, उपसरपंच बाबा भवर, युवा नेते तथा भाजप आश्वी मंडळ सरचिटणीस मोहित गायकवाड, कैलास गायकवाड, आरोग्य मित्र दीपक दातीर, गणेश पावबाके, आशा सेविका गट प्रवर्तक मंगल जोशी, आशा सेविका सुनीता मुडगुडे, कडूबाई तक्ते, छाया फुगे यासह ग्रामस्थ लाभार्थी उपस्थित होते.
sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.